नमस्कार मित्रांनो, कसे आहात? माझ्या चॅनलवर सर्व श्रद्धाळू भक्तांचे व मायाळू भक्तांचे सहर्ष स्वागत. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करायचं मात्र विसरू नका. जरी कुणाला कुठलीही समस्या असो, लक्ष्मी बांधणविषयी समस्या असो, गेनमाळविषयी समस्या असो, धंदा काय चालत नाही, आडापिडा, साडेसाती, केतू, राहू, काही तुमच्या मागं काही समस्या असो, योग्य प्रमाणे तुमचा कौल घेतला जाईल. कौल घेतल्यानंतर तुमच्या मागं काही आडापिडा, साडेसाती काही असो, लागून असो, काही सांगितलं योग्य प्रमाणे ते सांगायचं काम आम्ही करत असतो. शोध अस्तित्वाचं हे चॅनल म्हणजे खऱ्यावर माहिती देत असताना, खरा इतिहास सांगत असताना त्या शास्त्रात जाऊन ते व्हिडिओ बनवत असतं. मित्रांनो, आम्ही व्हिडिओ बनवण्यापूर्वी किंवा माहिती देण्यापूर्वी त्या शास्त्रात जात असतो, त्याचा व्हिडिओ बनवत असतो, मग लोकांना त्याचा खरा इतिहास सांगण्याचं काम करत असतो. आम्ही कुठलीही अफवा करत नाही, आम्ही घर बसल्या कुठलीही माहिती देत नाही व एखाद्याला खोटा आम्ही कधीही मानत नाही. महालक्ष्मी विषयी म्हणजेच लखाबाई विषयी त्यांच्या गाडीवानाची माहिती दिली, त्यांची पूजा कशी करावी, आई साहेबांना कसं प्रसन्न करून घ्यायचं, म्हणजेच माझ्या महालक्ष्मीला म्हणजेच लखाबाईला कसं प्रसन्न करून घ्यायचं ही आम्ही माहिती दिली. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आम्ही आलेलो आहेत वरखडला. वरखड म्हणजे महालक्ष्मी म्हणजेच लखाबाई. काही लोक कन्फ्यूज होतात बघा, महालक्ष्मी म्हणजे वेगळा असन, लखाबाई म्हणजे वेगळा असन. मित्रांनो नाही, महालक्ष्मी म्हणजेच लखाबाई, महालक्ष्मी म्हणजेच चिवरीची आई, महालक्ष्मी म्हणजेच दैवडीची लखाबाई किंवा महालक्ष्मी, हे मात्र लक्षात ठेवा. मित्रांनो, हा तुम्ही वाडा पाहू शकता, हा विहीर म्हणजेच नदी तुम्ही पाहू शकता. याच नदीमधून गेनमाळ करताना आई साहेबांना जळातून बाहेर काढलं जातं, म्हणजेच त्या नदीतून, पवित्र नदीतून आई साहेबांना बाहेर काढलं जातं. माझी लखाबाई म्हणजेच लक्ष्मी आई इथंच कोरडा नटवत बसी, अशी माझी महालक्ष्मीला भूत केत चेडा वेताळ बिताळ सर्व तिच्या अधीन आहेत. डंकिनी रंकिनी साकिनी तिच्या आज्ञावर चालत आहेत. अशी महामरी म्हणजे माझी महालक्ष्मी. चंड आणि मुंड म्हणजेच जरी मरी, हे मात्र लक्षात ठेवा. आणि शिवशंभूची अर्धांगिनी ती खरी खरी. म्हणजे मित्रांनो, सांगायचं उद्देश हेच आहे, आई साहेबांना जेव्हा संकट आले, जेव्हा जेव्हा दैत्य मातला, त्या त्या रूपात आई साहेबांनी जन्म घेतला. आणि कोकण भागातून माझ्या आई साहेबांचे येणं, दहिवडीत जाऊन बसणं, चिवरीमध्ये जाऊन बसलं आणि वरकडमध्ये साक्षात स्वयंभू जाऊन बसणं, तिचा असा काही मान आहे, म्हणून तिला काही पोतराजांचा मान आहे. पोत्र्या शेवट माझ्या आई लक्ष्मी आई म्हणजेच लखाबाई पुढे जात नाही. मित्रांनो, तिचा संपूर्ण इतिहास युट्यूब चॅनलवर जर सांगणारा व्यक्ती कोणी असेल ते शोध अस्तित्वाचं हे चॅनल आहे, हे मात्र लक्षात ठेवा. मंदिराचा परिसर पाहू शकता मित्रांनो तुम्ही. आई साहेबांच्या गाडीवानांची माहिती दिली, मांगीर बाबाची माहिती दिली, तसंच लखाबाईचा पण व्हिडिओ तुम्हाला काढून दाखवला आहे. आम्ही कुठलीही अफवा करत नाही मित्रांनो. हारपूर घेतला आम्ही, ते तो तुम्ही पाहू शकता. मंदिराचा परिसर तुम्ही पाहू शकता. आम्ही फोटो, हार आणि फूल घेतलं मित्रांनो. यांच्याकडेच माझी गेनमाळ होती, यांच्याकडूनच मला गेनमाळ करून घ्यायची होती. सोप्या आणि साध्यामध्ये यांची गेनमाळ मी करून दिली मित्रांनो. हे इथं गेनमाळ झाली तर मित्रांनो हे गेनमाळ झाली नगरला. तसंच लखाबाई नगरपासून मित्रांनो 75 किलोमीटर पडतं मित्रांनो. तसंच कनिफनाथाचं हे मंदिर तिथं जवळ आहे. असे आम्ही तीर्थशास्त्र फिरलो मित्रांनो. थोडक्यात आपण महालक्ष्मीचा इतिहास पाहिला. तसंच लखाबाई आणि महालक्ष्मी चिवरीची आई असं काही लोक म्हणतात वेगवेगळं आहे मित्रांनो, तसं काय नाही. चिवरीची आई, लक्ष्मी आई, लखाबाई हे एकच आहेत. चंड आणि मुंड हे म्हणजेच मरे आणि जरे आहे, हे मात्र लक्षात ठेवा. हेच देवीचा पण अवतार आहे, हे मात्र लक्षात ठेवा. काही लोक कन्फ्यूज होतात. जर तर तुम्ही लक्ष्मी पुराण बारीक ना बारीक गोष्टीमध्ये वाचला तर तुम्हाला संपूर्णपणे समजून जाणार. आपल्या इथं जेव्हा देवी आले त्याचा अर्थ बदलला गेला, जसे की लक्ष्मी इथं ठेवला आई किंवा बाई, असं मित्रांनो अर्थ बदलले गेले म्हणून कुठल्याही ग्रंथात आपल्या देवीच्या विषयी बाई किंवा आई हा शब्द सापडत नाही, माता किंवा लक्ष्मी असा शब्द आढळतो, हे मात्र लक्षात ठेवा मित्रांनो. हे फोटो तुम्ही पाहू शकता, अंगाला काटा येणार असा फोटो होता मित्रांनो. हाच फोटो माझ्या शिष्याला पूजण्यासाठी मी दिला किंवा त्याला कोरडा वगैरे मी काय असेल ते दिला. आमच्या ओळखीचे दुकानदार होते, त्याच्यामुळे येणं जाणं असतं मित्रांनो. काही जत्रामध्ये व्हिडिओ काढण्यास पॉसिबल होत नाही म्हणून मी आधीच तुम्हाला दर्शन घडून दिलेलं आहे. शोध अस्तित्व हे खऱ्यावर माहिती देतं मित्रांनो. पाहू शकता आई साहेबांना चाळी चोळी नारळ वगैरे फुल अर्पण आम्ही करणार होतो, जाणार होतो, देणार होतो. पेढाही घेतला होता, कारण तिचं तोंडही मला गोड करायचं होतं. स्मशानात तिचं राहणं, स्मशानात तिचं येणं, भूताळ ढंकीने रंकीने साकीने तिला पटापटा मुजरा करते अशी माझी चिवरीची किंवा लखाबाई वरकड्याची खरोखरी, हे मात्र लक्षात ठेवा. जी जी तिची पूजा कराल ते खूप पावती. आई साहेबांचा शेष नागाचा कोरडा तुम्ही पाहू शकता मित्रांनो. कोरडाही तुम्हाला पाहायला भेटेल. इथं आल्यानंतर खूप असं कोरडाही तुम्हाला बघायला भेटतो, खूप असं चांगलं त्याला नटवतात पण कोरड्याला. आई साहेबांना जसं की अंबाबाईला कवड्याची माळ आहे, तो बाईला जशी वेताची काटे आहे, धावजी बाबाला जशी घुंगराची काटे आहे, तसंच माझ्या लक्ष्मी आईला, मर्या आईला, जर्या आईला, आईला म्हणजेच लखाबाईला कोरड्याचा मान आहे, हे मात्र लक्षात ठेवा. मंदिराचा परिसरामध्ये काही काम चालू होतं, जत्रा पण जवळ आले. देवी आई साहेबांची जत्रेमध्ये व्हिडिओ काढण्यास पॉसिबल बनत नाही मित्रांनो, खूप गर्दी असते. आईचा 9 लाखाचा गाडा बसून आई साहेब येत असते आणि पूर्णपणे मानपान घेऊन व पंचाच्या मुखातून येत असते मित्रांनो. पाहायला गेलं तर तिचा खूप मोठा चमत्कार आहे. आई साहेबांना तुम्ही ह्या लक्ष्मी आईला तर तुम्ही कमी समजूच नका. भूताळ वेताळ तिला पटापटा मुजरा करते. मांगीर बुवा तिचा असा स्वयंभू बुवा, मांगीर बुवा तिचा राखणदार आहे. पोतराज गाडीवान दैत्याला मारून, आगोरी दैत्याला मारून त्याच्या शिरावर पाय ठेवून आई साहेबांनी त्याला पायजुळी केलेला आहे. अशी वरकड्याची लक्ष्मी म्हणजेच लखाबाई, हे मात्र लक्षात ठेवा. तिच्यापाशी करणी, जादूटोणा, वशीकरण असलं काही चालत नाही. एकदा जर तुम्ही तिच्या दर्शनाला गेला तर तुम्हाला सोन्यानं पिवळं केल्याशिवाय माझी लखाबाई राहत नाही. म्हणून पोतराजाचा मान घेते, दातानं कोंबडं पोतराज जेव्हा टाकून फेकतो व गाडी वाहनाचा मान घेऊन माझी लखाबाई ही मात्र पुढं जाते. अशी खरोखरी आणि पावणारी सत्याची माय माऊली माझी लखाबाई आहे हो, हे मात्र लक्षात ठेवा. आणि माझ्या ती अंगात येते किंवा तिचा वारा आहे मला मित्रांनो, म्हणून मी जर माझं येणं जाणं असताना तिचा खरा इतिहास माझं सांगणं काम असतं, हे मात्र लक्षात ठेवा मित्रांनो. तिच्या गाडीवानाचं मंदिर तुम्ही पाहिलं असेल मित्रांनो, शेष नागाचंही तिथं तुम्हाला भेटून जाईल.
मित्रांनो. आणि तिचे गाडीवान बी तुम्हाला मंदिराच्या एक्झॅक्टली समोर आहेत मित्रांनो. गाडीवान आहे तर कुठेही धागा जर पंचरुखी तुम्ही धागा जून बांधला तुमच्या मनातल्या इच्छा पूर्ण होतील, हे मात्र लक्षात ठेवा. इथं नारळ हे आम्ही अर्पण केला, नारळ फोडला मित्रांनो. जसं मानपान आहे देवीला तसं आम्ही मानपान पण दिला. पण चमत्कार एक विषय एक होता मित्रांनो, तिथं कुत्रं एक आमच्या मागं खूप लागलं होतं. कारण मित्रांनो त्याला आम्ही खाऊ घातलं मित्रांनो, पेढा वगैरे खाऊ घातला, भाकर खाऊ घातली, तरी आमचा तो पिछा सोडत नव्हता आणि वेगळ्याच नजरेनं बघत होता मित्रांनो. प्राण्यावर प्रेम करावं, प्राण्यासारखं पवित्र कोणीच नाही मला असं वाटतं बघा. पाहू शकता मित्रांनो, तो असा बघत होता की त्याला असं मयाळको असं बघा की लय खूप छान बघत होता तो खूप, आणि हा माझा पिछा ते सोडतच नव्हता. बरोबर माझ्या पायाकडेच बघायचा, पायाकडेच बघायचा, खायला काय देतात का बघायचा. म्हणून मी त्याला खाऊ पण घातलं मित्रांनो. आणि तिथं बिस्किट होतं, ते बिस्किट पण या कुत्र्याला आम्ही खाऊ घातलं. पूर्ण काळा आहे मित्रांनो. एक काय की चमत्कार म्हणावा की प्राणावर प्रेम म्हणावं की ते माझ्यासोबत आला मित्रांनो. तर मित्रांनो इथं आम्ही नारळ वगैरे फोडला, फोडण्यासाठी खूप छान असं इथंच नारळ फोडला मित्रांनो. फोडण्यासाठी बी खूप सुंदर अशी जागा आहे, वेगळं केलेलं आहे. कारण कचरा कुठेही करू नका, कुठल्याही शस्त्रात जावा तुम्ही पवित्र मनाने जावा, कचरा करू नका मित्रांनो. किंवा जत्रा जरी असले तर कचरा करू नका. कारण मित्रांनो घाण करणं हे तुम्हाला शूट होतं का? देव आहे, पवित्र आहे मित्रांनो. कुठेही घाण करायचं किंवा नदीपाशी घाण करायचं अशानं देव तुम्हाला पावणार नाही, हे मात्र लक्षात ठेवा. तर मित्रांनो गाडेवान बाबांना तुम्ही पाहिलेच असेल आणि इथं नारळ आम्ही फोडला. तर परत आईसाहेबांचा इतिहासही आपण पुढच्या मागच्या व्हिडिओमध्ये संपूर्णपणे तुम्हाला मी इतिहास आईसाहेबांचा पाठवला आहे किंवा सांगितला आहे. व्हिडिओ तुम्ही माझे सर्च करू शकता. सांगायला गेलं की मित्रांनो लक्ष्मी पुराणमध्ये आईसाहेबांचा उच्चार बदलला हे गेलं म्हणून काही ठराविक गोष्टी सापडत नाहीत, पण महालक्ष्मी हीच विष्णूंची अर्धांगिनी आहे मित्रांनो, हे मात्र लक्षात ठेवा मित्रांनो. तसंच भोल्या शंकरने म्हणजेच महादेवाने बी तिला शेष नाग दिलेला आहे मित्रांनो. ते आठव्या खंडाचा शेष नाग आईसाहेबांना म्हणजेच लखाबाईला लक्ष्मी आईला ते नाग म्हणून दिला मित्रांनो. आणि मित्रांनो अघोरी दैत्य खूप मातला होता, स्मशानाचा राजा होता. आईसाहेबांनी त्याचा खुळखुळाट करून टाकला आणि त्याच्या अधीन करून घेतलं. स्मशान पूर्ण जागृत करून लखाबाई स्मशानात बसली आणि स्मशानात बी तिची लखाबाईची म्हणा लक्ष्मी आईची पूजा होती मित्रांनो. स्मशान तिला खूप आवडतं. महादेवाला जसं स्मशान पवित्र आवडतं मित्रांनो, तसंच माझ्या लक्ष्मी आईला लखाबाईला पण पवित्र म्हणजे स्मशान खूप आवडतं मित्रांनो. कारण कोकणातून येताना मित्रांनो ते प्रथम असं म्हणतात की ते स्मशान वाट्यामध्ये गेले, स्मशानातलं भूतकेत वेताळ मसोबा सगळे तिच्या अधीन झाले आणि काय काय 52 तांडा म्हणा, वीर कंगन म्हणा, वीर तिच्यासोबत आले मित्रांनो, हे मात्र लक्षात ठेवा मित्रांनो. पाहू शकता मंदिराचा परिसर खूप छान होता, दर्शनासाठी वाट ही खूप छान होती. आणि तुम्ही कुंड पाहिला असेल मित्रांनो, कुठली आडापिडा असेल काय असेल तर याच्यामध्ये नारळ वगैरे टाकतात, आमुषा पौर्णिमेला ते पेटलेलं असतं, ते तुमच्या मनातल्या इच्छा बोलून जरी टाकले तर ते इच्छा पूर्ण होताना आईसाहेबांची ते हाक जाणून जाते मित्रांनो. मंदिराचा परिसर हा खूप छान होता, मला खूप आवडला दर्शनासाठी.
जादा तोडबोड नाही आहे, काय नाही आहे, आपलं शिस्तीत जायचं, शिस्तीत दर्शन घ्यायचं. नाही साहेबांचं 5-10 मिनटं वेळी बसतो. परिसरही खूप मोठा आहे, धक्काबुक्की नसते, काय नसते. कसं आहे, आपण एखाद्या क्षेत्रात जातो, देवीला भेटण्यासाठी येतो, तर आपल्याला थोडंफार फ्रीडम पाहिजे. म्हणजेच की बाबा जरा 2 मिनटं बसावं, आई साहेबांना खूप पाहावं, जरा काही मनातल्या गोष्टी तिला बोलावं, हे असं मनात काही लोकांच्या वाटतं. म्हणून आपल्याला थोडा वेळ भेटला की जरा बसायला खूप छान वाटतं. आणि गर्दी गर्दी ढकलाढकलीमध्ये आपल्याला वेळ देता येत नाही जसं देवाला देता येतो मित्रांनो, कारण एवढं मोठं तिकीट काढून यायचं, परत ते वेळ देता भरपूर येत नाही मित्रांनो. आता तुम्ही लखाबाईचे गाडीवान किंवा मना पोत्राज असाल किंवा लखाबाईची सेवा करत असाल, लक्ष्मी आईची सेवा करत असाल, तर मित्रांनो 100% तुम्ही लखाबाईच्या नावानं चांग भलं व वरखड्याच्या राणीचं चांग भलं लिहायला मात्र विसरणार नाही मित्रांनो. व्हिडिओ पाहू शकता, अंगाला काटा काटा येईल अशी आईसाहेबांची मूर्ती आहे मित्रांनो. माझं अंग थरथर करत होतं, कारण कसं आहे, लय दिवसातनं आलो होतो आणि मला देवीचं वारं पण आहे. आणि तुम्ही व्हिडिओ पाहू शकता, दर्शन घेऊ शकता. वरकड्याच्या आईचं चांग भलं, गाडीवानाचं चांग भलं लिहायला मात्र तुम्ही विसरणार नाही. व्हिडिओ पाहू शकता, तुमचे डोळे पवित्र होऊन जातील, तुमचा आत्मा पवित्र होऊन जाईल मित्रांनो. आम्ही घर बसल्या तुम्हाला दर्शन देत असतो आणि खरी माहिती सांगण्याचं कार्य आम्ही करत असतो. आईसाहेबांना फोटो भेटवण्यासाठी पाठवला, फोटो भेटवला, काही लोक ओळखीचे होते, ओळख वगैरे दिली, बोलणं वगैरे झालं. काही लोकांच्या तिथं वरखड्याची लखाबाई अंगात ही आली होती मित्रांनो. तुम्ही पाहू शकता, हार फुलं घालून देवीला आम्ही खेटा केला, काय असेल तिथं दक्षिणा पेटीमध्ये आम्ही टाकली, जेणेकरून मंदिरासाठी काय लागणारा खर्च असेल ते आपल्या एक रुपयानं मित्रांनो, जर एखाद्याचं मंदिराचं चांगलं काम होत असेल तर तुम्ही रुपये आठाने टाका किंवा 10 पैसे टाका, 20 पैसे टाका. तुमच्या मनामध्ये भक्ती पाहिजे आणि तुमच्या मनामध्ये देवी बाबती भक्ती हे निर्मल पाहिजे मित्रांनो, तर तुम्हाला देव कधीही पडून कमी देणार नाही, हे मात्र लक्षात ठेवा मित्रांनो. मित्रांनो तुम्ही पाहू शकता, आता आम्ही बसलो तिथं, व्हिडिओ मी इथनं एंड करू तो मित्रांनो. आणि अजून एकदा तुम्हाला देवीचं दर्शन मात्र घडून देतो आणि लखाबाईच्या नावानं चांग भलं बोलून तुम्ही कुठेही जाऊ नका. पाहू शकता आई साहेबांचं अजून एकदा दर्शन घ्या. बोल वरखड्याच्या लखाबाईचं चांग भले असं लिहायला मात्र विसरू नका मित्रांनो. खरा इतिहास सांगण्याचा शोध अस्तित्वाचं हे पहिलं चॅनल आहे हो. हे तुम्हाला आज कळलं असेल आणि परत पण कळत राहील मित्रांनो. कुठल्याही शास्त्रात माहिती गेली तर ते खरी माहिती देतो असतो मी. कुठलीही जीभ लावली टाळायला किंवा घर बसल्यात गादीवर बसून कुठलीही माहिती देताना एखाद्याला खोटं बोलायचं, एखाद्याला काहीतरी बोलून जाळ्यात टाकायचं, हे मी कधी करत नाही. खरा भक्त धावजी पाटलाचा आणि काळूबाईचा हे मात्र लक्षात ठेवा. जसं आई साहेबांना मी मानतो तसंच लखाबाई, दत्त महाराज म्हणा, हे माझ्या अंगात आहे, त्यांची वारे आहेत, मला संचार आहे, म्हणून मी त्यांना येणं जाणं माझं असतंच मित्रांनो. अजून एकदा बघा व्हिडिओ, तुम्हाला तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण व्हावं माझ्या आईसाहेबांपाशी, लखाबाईपाशी. एकदा ना एकदा तुम्ही मंदिराला भेट द्या, एकदा ना एकदा देवीच्या चरणात जावा मित्रांनो, गाडेवानांचं दर्शन घ्या.
आईसाहेबांचं दर्शन घ्या मित्रांनो, तुम्हाला कशातही कमी पडणार नाही. तुमच्या मागं कुठलाही त्रास असो मित्रांनो, ते तुम्हाला कधीही होणार नाही. अर्धांगनी खरी खरी तीच महालक्ष्मी वरकड्याची राणी घरोघरी, हे मात्र लक्षात ठेवा मित्रांनो. खूप असं मला डोळ्यात पाणी आलं की आपण आईसाहेबांना आलो. जसं काळूबाईला तर काय येत नाही, येणं जाणं असतं मित्रांनो, पण लांब यायचं, एका शास्त्राला भेट द्यायची म्हणलं 15-20 मिनटं तरी थांबलो. आईसाहेबांना काय मनातल्या गोष्टी पण बोलल्या, शेअर केल्या, इतरांनाही सांगितलं की मित्रांनो भक्ती करा, अशी भक्ती करा ना एका दगडाला पण पाचर फुटलं पाहिजे. जर तुम्ही सिंदूर लावून एखादा दगड जरी पूजत असला आणि म्हसोबा म्हणून त्याला नाव जरी ठेवलं, एवढी अशी भक्ती करा, त्याच्या आजची भक्ती करा की त्याच्यामध्ये स्वयंभू ते म्हसोबा पण त्याच्यामध्ये स्वयंभू झाला पाहिजे तुमची भक्ती बघून. मित्रांनो भक्ती निर्मळ पाहिजे. मित्रांनो शोध अस्तित्वाचं हे चॅनल तुम्हाला बारीक ना बारीक गोष्टी सांगत असतं. लक्ष्मी आईचं वार आहे म्हणून प्रत्येक गोष्टीला तुम्हाला खरी माहिती दिली आहे. यूट्यूब चॅनलवाला असा कुणीही नसेल जे की लक्ष्मी आईची माहिती दिली, मांगीर बाबाची माहिती दिली, त्यांच्या गाडीवानांची माहिती दिली, त्याच्यानंतर स्वयंभू तुम्हाला व्हिडिओ दाखवला की तुम्हाला माझं खोटं वाटू नये. खोटं मी कधीही कुणाला सांगत नाही आणि बोलत नाही आणि कुठलीही माहिती चोरून कोणाची सांगत नाही, कारण जे मी लोकांना सांगतो ते माहिती माझीच असते, पोतराजांची असते आणि वरीलधाऱ्या माणसांची असते आणि माझ्या गुरूंची असते. का मित्रांनो? कारण त्यांचे अनुभवाचे बोल आहेत, पुस्तकी बोल नाहीत मित्रांनो. जर अनुभवाचे बोल चुकीचे ठरत असतील तर आम्ही पुस्तक वाचून ही माहिती सांगतो, कारण का तुम्हाला त्याच्यातली खरी माहिती कळली पाहिजे, देवीचा चमत्कार घडला पाहिजे व तुम्ही पूजा कशी करावं. देवी हे स्मशानात राहणारे म्हणजे माझे महाकालीचं जरी म्हणलं तर असे म्हणतात, पण मित्रांनो महालक्ष्मी खूप चांगली आहे, या सेवा करा, पैशा पाण्यात बरकत तुम्हाला कधी होणार नाही. जादू टोना, वशीकरण, चेडा सोडणं, भानामती करणं या देवीपाशी तसलं काय चालत नाही. स्मशान आईसाहेबांनी एका कोरड्यावर फिरवलं आहे, आगुरी दैत्याला पायजळी घेतलेला आहे. अशी स्वयंभू तिच्या सेवेला म्हणजेच मांगीर बाबा पण आहे, तिचे गाडीवान बाबा पण आहेत मित्रांनो. आणि म्हणायला गेलो की डंकिनी, रंकिनी, साकन्नी आणि 52 वीर बी तिच्या अधीन चालतात. खूप डेंजर फटका आहे. एकदा या आईसाहेबांचा फटका पडला तर अख्खा घरादाराला स्मशान करते. आणि आईसाहेबांची नजर जरी पडली आणि घरामध्ये तुमचा पाय जरी पडला ना आईसाहेबांचा, तर ते घर पण सोनं करायला मागं पुढं करत नाही. हे वरकड्याची सत्याची लखाबाई आहे मित्रांनो. जसंच आईसाहेबांना मान देता तसंच त्यांच्या गाडीवानांना पण मान द्या, तसंच पोतराज राजांना पण मान द्या मित्रांनो. कारण मित्रांनो जर तिचा जर कोणाला ते पहिलं उठवत असेल, तिला कोण उठवणार पहिलं जर असेल तर ते पहिला मान मात्र पोतराजांच्या हातातून घेते. हे माझे वरकडचे लखाबाई किंवा महालक्ष्मी, हे मात्र लक्षात ठेवा मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करायचं मात्र विसरू नका मित्रांनो. देवीची पूजा कशी करावी, देवीविषयी संपूर्ण टॉपिकवर आपलं बोलणं झालेलं आहे, व्हिडिओ बनवून झालेला आहे मित्रांनो. मित्रांनो जर तुम्हाला खरंच हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. आणि मित्रांनो हा चॅनलला तुम्हाला जर खरी माहिती जाणून घ्यायची असेल, चेड्या गोट्याविषयी म्हणा, कुठलीही माहिती जाणून घ्यायची असेल तर चॅनलला मात्र सबस्क्राईब करा व कमेंट म्हणजे धावजी बाबाच्या नावानं चांग भलं, सुरूरच्या धावजा चांग भलं लिहायला मात्र विसरू नका. वरखड्याच्या लखाबाईचं गाडीवानाचं चांग भलं लिहायला मात्र विसरू नका. मित्रांनो, जर तुम्ही देवीची पूजा करत असाल तर तुम्ही खूप छान करत आहे मित्रांनो, कधीही तुम्हाला कमी पडणार नाही. जर देवीची पूजा जर तुम्हाला करायची असेल तर माझे व्हिडिओ बघून तुम्ही देवीची पूजा करू शकता. स्मशानात तिचं राहणं, असे वरखड्याच्या लखाबाईचं तिचं सांगणं हे मात्र लक्षात ठेवा. मनापासून कुठल्याही देवाची भक्ती करा. मांगीर बुवा असो, गुंजी बुवा असो, dhavji patil असो, काळूबाई असो, मनातून भक्ती करा. कुठलाही देव तुमच्या आक्याला धावून येणार म्हणजे येणार. स्वार्थापोटी पैशापोटी कधीही भक्ती करू नका, कुठल्या प्रकारच्या दाव्याला बळी पडू नका. धन्यवाद.